दहावीनंतर तुम्ही कोणत्या प्रकारचं करिअर निवडायचं ते पण तुमच्या बुद्धिमत्तेला साजेसं किंवा त्याच्यानुसार तुम्ही कोणतं करिअर निवडू शकता याबद्दल ते मार्गदर्शन आपल्याला करण्यासाठी आलेले आहेत. कचरे सर आपल्या शाळेमध्ये कॅम्पमध्ये शिक्षक म्हणून काम करतायत, आपल्या शाळेचे शिक्षक आहेत आणि त्यांनी समुपदेशकाचा पूर्ण कोर्स केलेला आहे. त्यामुळे अनेक शाळांमध्ये ते समुपदेशन करायला जातात, करिअर गायडन्स करायला जातात आणि वेगवेगळ्या शाळा पण त्यांना निमंत्रण देतात की आमच्या मुलांना तुम्ही गायडन्स करा म्हणून. आणि अनायासे ते आज आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत आणि आपण.
मॅडमचा शेवटचा दिवस आहे आपल्या शाळेमधला, पण अत्यंत कार्यक्षम आणि कार्यरत असल्यामुळे त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत काम काम आणि कामच करावं लागणार आहे. तुम्ही मला बोलावलं त्याबद्दल धन्यवाद. विलू पूनावाला हायस्कूल व ज्युनियर कॉलेज निगडी प्राधिकरण पुणेच्या प्राचार्य आमच्या मार्गदर्शिका माननीय सौ लता भोसले मॅडम, शालेय समितीच्या अध्यक्षा आमच्या मार्गदर्शिका माननीय सौ शुभांगी इथापे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असणारे गावडे सर, थोरात सर आणि जे तुम्हाला शिकवायला होते माननीय श्री चेतन महाजन सर, ते इथे नाही आहेत पण ते पर्यवेक्षक म्हणून आम्हाला त्या ठिकाणी अधिकारी म्हणून आहेत. या सर्वांना मनस्वी धन्यवाद देऊन या ठिकाणी मी तुमच्याशी संवाद साधायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी मॅडम पुन्हा एकदा तुम्हाला मनस्वी धन्यवाद. Thank you. एकदा जोरदार टाळ्या मॅडमसाठी. ओके विद्यार्थी मित्रांनो, काही जणांना अक्षरशः वेळ नाहीये. आपण सर्वांना सूचना दिलेल्या होत्या टाळ्या वाजवण्यासाठी. शिक्षकांच्या सूचना या विद्यार्थी म्हणून आपण शिरसंवाद मानायच्या असतात आणि त्यांना सहकार्य करायचं असतं. तर आता ठीक आहे, काही हरकत नाहीये. तुम्ही जर माझ्याशी एकरूप झाला तर मी तुमच्याशी एकरूप होईल आणि जो काही आपण इथे वेळ घालवणार आहे तो नक्कीच आपला सत्कारणी लागेल. मी तुम्हाला याची नक्की खात्री देईल. तुम्ही काय विचार करून या ठिकाणी आलात मला माहिती नाही, पण मी एक खूप छान रीतीने विचार करून इथे आलेलो आहे. कारण मी कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर सायरस पूनावाला हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे सहाय्यक शिक्षक शिक्षक समुपदेशक म्हणून कार्यरत आहे. आणि निगडीला मी दरवर्षी येत असतो. माननीय या अगोदर तुमच्या ज्या प्राचार्य होत्या माननीय सौ शुभांगी इतापे मॅडम, त्या नेहमी सहकार्य करायच्या. त्यानंतर बडदाळ मॅडम असतील, त्याही आता या प्राचार्य आहेत. आणि या सर्व शिक्षकांचं खूप मोठं असं सहकार्य असतं. तुम्हाला सर्वांना ते खूप छान रीतीने शिकवतात, घडवतात आणि भविष्य तुमचं उज्ज्वल व्हावं यासाठी अविरतपणे कार्यरत असतात. तर एकदा सर्व या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्या देऊया. ओके, आज बाळा तू बस आता घेतलेस का? हा.
त्याच्यातल्या ज्या विविध शाखा आहेत आणि त्यातली जी काही कौशल्य आहेत, त्याची जी काही पूर्वपीठिका आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण काय करायला पाहिजे आणि काय करायला नको या.
आजचं जे मार्गदर्शन होतं ते सरांनी खूपच छान प्रकारे सांगितलं आपल्याला. कार्यक्रम पण छान झाला आणि त्यांनी जे फाईन आर्टचं सांगितलं ते माझ्यासाठी उपयोगाचं होतं. त्याचा नक्कीच मी विचार करेन. धन्यवाद.
सरांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या करिअरला यू पी एस सीबद्दल जास्त फायदा होणार आहे, त्यामुळे मी ट्राय करेन.